काँग्रेस पक्षाचा उमेदवार एक आणि फॉर्म भरणारे अनेक याच गोष्टीमुळे कदाचित लातूर शहराचे विद्यमान आमदार व उमेदवार शिवाजी काळगे यांना रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण देण्याची वेळ आली असावी. काँग्रेस पक्षाच्या वतीने आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आली असून लातूर जिल्ह्यामध्ये त्यांची सगळीकडेच चर्चा आणि वाहवा हे ऐकायला मिळत होती आणि त्यांचं शक्तीप्रदर्शनही खूप मोठ्या जोरामध्ये होऊ घातलेलं होतं. मात्र त्यांना वेळेअभावी गंजगोलाई येथे आई जगदंबा मंदिराच्या ठिकाणी येण्यासाठी वेळ झाला असल्याकारणामुळं कार्यकर्त्यांमध्ये नाराजगीचा सूर तर ऐकायला मिळतच होता, मात्र कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचायला पण त्यांना वेळ झाला असल्या कारणास्तव डॉक्टर शिवाजी काळगे हे उमेदवार असलेले व माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांना रिकाम्या खुर्चीसमोर भाषण करण्याची वेळ आली आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केले असता कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी मंत्री बाबासाहेब थोरात, शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे, खासदार चंद्रकांत हांडोरे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे व युतीमध्ये असलेले सर्वच घटक पक्ष हे सहभागी झाले होते. मात्र जेव्हा अमित विलासराव देशमुख हे भाषणासाठी उठले आणि त्यांनी जेव्हा रिकाम्या खुर्च्यांना भाषण दिलं तेव्हा त्यांनाही असं नमूद झालं असावं की आपण रिकाम्या खुर्च्यांसमोर बोलतोय आणि लातूर शहरामध्ये आपण आपलं अस्तित्व निर्माण करू शकलो नाहीत. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या वतीने जे अधिकृत उमेदवार म्हणून पाहिले जात आहेत ते डॉक्टर शिवाजी काळगे यांनासुद्धा असाच गैरसमज झाला असेल की आपण जे करत आहोत ते रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण करत आहोत, आपलं ऐकण्यासाठी कोणताही काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता किंवा नेता, पदाधिकारी हे तिथं उपस्थित नव्हते. याचे नेमकं कारण काय? काँग्रेस पक्षाला पसंती न देणारे हेच काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये चर्चा करत असताना ऐकून आल्याचे चित्र पाहायला दिसले. Nitin Bhale, N B Marathi news, Latur.